गंगेरे सर, त्यानंतर सुरवसे सर या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर आता आपल्या शाळेवर आलेले नवीन शिक्षक वृंद दाम्पत्य सन्माननीय महेश गायकवाड सर आणि अनपट मॅडम. <laughs> आता खरं जर पाहिलं तर आमचा खूप पूर्वीपासूनचा संबंध आहे. आमचे शेजारीच आहेत ते, बोरगावचे आणि पाथरीची सेवा असल्यामुळं त्यांच्या गावातलं आम्हाला सगळं माहिती आहे आणि आमच्या गावातलं त्यांना सगळं माहिती आहे. आमचे मित्र, वर्गमित्र हे सगळे नेहमीच भेटत असतो आम्ही. तर त्याचबरोबर आमच्या सहकारी भगिनी सन्माननीय गायकवाड मॅडम, सर्वांचं मी आमचा या ठिकाणी निरोप समारंभाच्या समारंभाच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलात. सरपंच, सदस्य, वेगवेगळ्या समितीचे पदाधिकारी, त्याचबरोबर लगाडे सर, लगाडे सरांनी बऱ्याच वेळी या ठिकाणी आम्ही व्हिडिओ सुद्धा काढून टाकले होते. मुलांचं मनोरंजन करण्याचं काम गाण्याच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे आणि हसत खेळत शिक्षण कसं असावं याची प्रचिती त्यांनी आम्हाला सुद्धा दिली. कारण का शिक्षक जरी तुम्हाला शिक्षक वाटत असला तरी शिक्षक हा शेवटपर्यंत विद्यार्थी असावा लागतो. कारण ज्यावेळी शिक्षकामधला विद्यार्थी संपतो त्यावेळी त्याच्या मनामध्ये एक प्रकारचा अहंकार निर्माण होतो की बाबा मला सगळं येतंय. असं काही नसतं. हे विद्यार्थी सुद्धा कधी कधी आमचे गुरु ठरतात. काही विद्यार्थी आपल्याला काहीतरी सांगून शिकवून जातात, भावनिक करून जातात. आज मला माझ्या आई वडिलांची आठवण आली की गरिबीतून मला शिकवून शिक्षक केलं, संस्कार दिले म्हणून मी शिक्षक झालो. बघा, या गावामध्ये याच्या आधी कितीतरी शिक्षक आले गेले असतील, परंतु तुमचं आमच्यावर इतकं प्रेम जडलं की तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम आमच्यासाठी घेतला. बघा, एक संस्कृतमध्ये सुभाषित आहे, शैले शैलेन माणिक्यम मौक्तिकम न गजे गजे साधो न सर्वत्र चंदनम न वने वने. बघा, या कार्यक्रमात या सुभाषिताचा अर्थ असा आहे की सर्व वनामध्ये चंदन नसतं, सर्व हत्तीच्या मस्तकामध्ये मौतिक मणी नसतो, तसं सर्व दिसणारे वरून साधू नसतात. या गावानंतर गावात आल्यानंतर मला एक अशी प्रचिती आली.
हॅलो. हा, इथं देवळापाशी.
पहिल्यांदा मी गावात आल्यानंतर
बोला की.
गावाचा आरसा ही शाळा असते पहा. शाळेत आल्यानंतर आम्ही अध्यापनाचा कार्यक्रम कार्य चालू केलं.
पावती.
मुलांना शिस्त थोडीशी कमी होती.
नाही की मोबाईलमध्ये.
मग आमच्या सहकारी भगिनी सन्माननीय गायकवाड मॅडम आणि आम्ही ठरवलं
हम्म, थांबा, मोबाईलमध्ये आहे का बघतो. कोणाच्या काढा बुवा.
की आपली छाप इथं काहीतरी सोडून जायची, गावाला शिस्त लावायची, मुलांना शिस्त लावायची, संस्कार द्यायचे. आणि हे करण्यासाठी आम्हाला एक दोन वर्ष लागली. जी मुलं आम्हाला पहिल्यांदा आई माईवर शिव्या देत होती, खरं सांगतो तुम्हाला मी, मारलं की शिवी शिवी टपकाच नव्हता. आज ती मुलं आमची पॅन्ट सोडत नाहीत. कसं आपल्या मनामध्ये जर चांगले भाव असले तर देव सुद्धा आपल्याला साथ देतो. गावकऱ्यांनी आता तुमच्यातला वाईट गुण मला अजून सापडलेलाच नाही. सात वर्षाच्या कालखंडामध्ये मला भांडण, माझ्याबरोबर भांडण कोणी केलं नाही. पूर्वीच्या शिक्षकाबरोबर भांडणं केली, त्यांना महाग शिव्या दिल्या. कसं आहे माहितीये का की समोरच्याच्या अंगामध्ये दोन्ही गुण असतात, परंतु आपल्याला फक्त त्याचा सद्गुण ओळखता आला पाहिजे. आपण जर त्यांचा सद्गुण ओळखला आणि त्याच्यामध्ये त्याला पोषक वातावरण निर्माण केलं, आता भिंतीला लात घातलं तरी आपल्याला भिंत दुःख देते, आपल्या पायाला लागतं, ती तर निर्जीव आहे. मग सजीव वस्तूमध्ये देव बी आहे आणि दानव बी आहे, त्यातला देव आपल्याला जागा करता आला की विषय संपला, आपलं आयुष्य कारणी लागलं असं समजायचं. बघा, नेहमीच मी तुमच्यासाठी खूप बोलत आलेलो आहे. तुम्ही माझं एवढं बोलणं ऐकून घेतलं. आज जाता जाता एवढंच मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आमचा सत्कार केला, भावना व्यक्त केल्या. आता तुम्ही जरी त्याला निरोप म्हणत असाल तरी मी निरोप समजत नाही, कारण मी काय लांबचा नाही. तुमचं माझं खूप प्रेमाचं नातं आहे. मुलं मला फोन करून विचारतात की सर तुम्ही चालले का? खूप मुलांना जीव लागलेला आहे. पण तुम्हाला एक हात जोडून नम्र विनंती आहे की तुमच्यामध्ये एकच दुर्गुण मला दिसला आणि मी आज सांगतो तो, कारण आज मी तुमचा तुमच्या बांधील नाही. आजपर्यंत सांगायला मी का भेट होतो की माझी नोकरी जाईल बाबा, कोणतरी काहीतरी केलं तर.
तुम्ही धनानं श्रीमंत खूप आहोत, पण मनानं श्रीमंत व्हा थोडंसं. आणि बघा, स्वतः वैयक्तिक माणूस असो, आपलं कुटुंब असो किंवा गाव असो, समाज असो, आपल्या काही गरजा असतात. आता घरामध्ये आपण बघतो पैसे कमी असतात, पण मुलाला पैसे वही घ्यायची असते.